नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज ऊसाच्या प्लॉटला केरन तंत्रज्ञान वापर केलेला आहे. त्या प्लॉटवर आलेलो आहे. त्या शेतकरी मित्रांना काय अनुभव आला तो त्यांच्यावर आपण चर्चा करू. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
नानादास बाळकृष्ण तिडके, जिव्हाळे, कसबे सुकेणे, निफाड.
बर, आणि
मी 30 ते 35 दिवसापूर्वी केरा ओरिकेन ऊसाला स्प्रे टाकला आणि खालून 10-26 आणि युरियाबरोबर भर लावताना टाकला.
ओरिकेन.
त्याचा रिझल्ट काळोखी आणि एका उंडीला तो स्टंपला 17 ते 18 फुटवे त्याचे.
बरोबर ना? आता फुटवे बघितले ना किती, बरोबर ना?
हम्म.
आणि ज्या वेळेस तुम्ही वापरायला सुरुवात केली तेव्हा परिस्थिती काय होती ऊसाची?
मग 5 ते 8 फुटवे होते एका स्टंपला.
आणि कलर कसा होता बांडीचा?
कलर असा पिवळसर होता.
पूर्ण प्लॉट निस्तेज होता, स्ट्रेस होता, बरोबर ना?
हो, पूर्ण म्हणजे हो, मनाला समाधान वाटतं बुवा असं.
आता प्लॉट कसं हेल्दी दिसतोय ना? बरोबर. बरोबर. हा, हे बी शेतकरी मित्र आहे, त्यांनी बी केरन तंत्रज्ञान त्यांच्या पिकांना वापरलेले आहे. त्यांचा अनुभव घेऊ आपण. तुमचं नाव सांगा बरं पूर्ण.
यशवंत राजाराम तिडके.
कोण गाव?
मखमलाबाद.
कोणत्या कोणत्या पिकांना आपण केरन तंत्रज्ञान वापरले?
गव्हाला, ऊसाला, कोबीला.
बरं, गावाला वापरल्यानंतर काय अनुभव येतो आपल्याला?
गव्हाला बी भरपूर फुटवा फुटवा भरपूर करतं आणि आवरेज बी चांगलं भेटतं.
ॲव्हरेज वाढतं.
हो हो.
लोंब गव्हाची जी लोमटी असते,
लोंबट इताच्या पुढंच लोंबट वाढते ते.
बरोबर ना?
हो.
म्हणजे जे लोमटी वाढल्यामुळे दाणे वाढतात, फुटे वाढल्यामुळे लोमटे वाढतात आणि दाणे एकसारखे भरतात का त्याला?
हो, एकसारखी भरतात.
बरोबर. आणि कोबूला वापरले आपण, बरोबर?
हो.
तर आता जो प्लॉट आहे आपला सध्याचा, तो कसा आहे प्लॉट?
हो. आता 2 महिन्याचा प्लॉट झालाय माझा. तर एकदम झाड बी गाभ्यात एकदम व्यवस्थित आहे आणि साईज बी सारखी ते.
किती वर्षापासून केरन तंत्रज्ञान वापरत तुम्ही?
6-7 वर्षापासून वापर.
ओके, तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी.
तुम्ही समाधानी आहे का सर?
ओके, समाधान.
धन्यवाद.
धन्यवाद.